महत्वाची गोष्ट म्हणजे आमचा नवले पाटील यांची निर्मलाताई शुभम नवले यांची सौभाग्यवती उभी आहे. ही आमच्या घरातली समजून आम्ही त्यांना 100% पाठिंबा देतोय.
हा का?
हो.
काय ग्रामपंचायत मध्ये त्यांनी चांगलं काम केलं, पंचायत समितीच्या माध्यमातून करतील का?
आतापर्यंत नगर पुणा रोडला कारेगावचे बस स्टॉप जे आहे, पुणे नगर महानगरपालिकेचं असं बस स्टॉप तुम्ही फिरून पाहत नाहीये, हे त्यांनी काम केलेले
इथे
कारेगावमध्ये. तसं बस स्टँड अख्ख्या नगरपालिकेत नाही, पुन्हा mahanagarpalika म्हणता ना तुम्ही, तिथं असा बस स्टॉप नाही. आणि इथून पुढे जर त्यांना आपण साथ दिली, अजून काही अशा पद्धतीचे काम त्यांच्या हातून होणार आहेत. त्याच्यासाठी कारेगावचे, रांजणगाव किंवा कान्होरम्याचे सर्व जे गट आहेत त्यांच्या मागे आहेत.
काय ज्योती वहिनींबाबत काय सांगू शकता?
ज्योती वहिनीबाबत त्यांनी तर पहिली कामं केलेली आहेत ना, त्यांना तर पूर्ण पाठिंबा आहेच, पण त्यांच्या पाठीमागे यांनाही आमचा पाठिंबा राहील.
काय आले होत्या
कोण
उमेदवार ज्योती वहिनी, निर्मलाताई तुमच्या?
येऊन गेल्या ना त्या?
हा.
हो.
काय इकडे विकास काय बाकी राहिलाय काय?
विकासाचा बघा, विकासाच्या बाबतीत झालं 100% जरी कामं झाली तर काही लोकांची ही ओरड राहतीच, हे तर ठरलेली गणित आहे. काहींना थोडंफार इकडे तिकडे होऊ शकतं, काहींची कामं होणार, काहींची होणार नाही.
हा.
हे जनतेचं कसं राहतं, कामं केली तरी काही म्हणतात आमच्याकडे अजून अजून पाणी आलं नाही, पाणी आलं तरी आम्हाला कमी प्रेशर आहे. अजून काही लोकांच्या समस्या असतात. सगळे लोक म्हणणार नाही आम्हाला 100% आमचं काम झाले, कारण ओरडल्याशिवाय सरकार किंवा जे ग्रामपंचायत ओरडल्याशिवाय काम करत नाही.
हा.
कोणताही जरी पुढारी असेल तर ओरडल्याशिवाय जनतेपर्यंत ते पोहोचत नाही. हे आमचं वैयक्तिक मत आहे. त्याच्यामुळे हे थोडंफार इकडे तिकडे होईल.
खरं तर काका, तुम्ही सुशिक्षित आहात, एक सुज्ञ नागरिक, एक मतदार म्हणून, एक सुज्ञ मतदार म्हणून तुम्ही इतरांना काय आवाहन कराल?
आव्हान करा, पहिली गोष्ट म्हणजे निर्मलाताई शुभम नवले या कारेगावचं भूषण आहे, कारेगावचं भूषण आहे. यांना पंचायत समितीमध्ये पाठवण्याचं काम गावकऱ्यांनी हाती घेतलेलं आहे आणि ते गावकरी 100% करतील. फक्त आपली लोक वरती गेली पाहिजेत, आपल्या गावचा माणूस म्हणून यांनी गावानी अख्ख्या गावानी त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. हे माझं वैयक्तिक मत आहे.
5 तारखेला मतदान, 7 तारखेला निकाल, कसं पाहता?
5 तारखेला मतदान झाल्यानंतर माझी असं अपेक्षा होती की 6 तारखेला सकाळी सकाळी निकाल लागला पाहिजे होता 12च्या आत. हे मध्ये जो 1-2 दिवसाचा 8 दिवसाचा जे गॅप ठेवलाय हे गॅप नकोय.
हा.
पूर्वी असं नव्हतं, पूर्वी जे होतं ग्रामपंचायत 5ला मतदान संपायचं, 9:30 9 वाजेपर्यंत निकाल लागत होते पूर्वीच्या काळात त्याच दिवशी.
हा. त्याच दिवशी.
पण आता सरकारची धोरणं वेगवेगळी आहेत, मग त्या धोरणामध्ये काय गडबड होती हे आम्हाला जनतेला सांगता येत नाही.
आता पण भीती वाटते?
अहो, सांगू शकत नाही कोणी काय होईल ते.
हा.
हो, सांगू शकत नाही.
तुम्ही लय निवडणुका पाहिल्या असतील याच्या आधीच.
अहो, निवडणुका पाहिल्या, पण पूर्वीपासून आतापर्यंत कितीच बदल आहे. पूर्वी निकाल लगेच लागायचे, मग आता सरकार एवढा वेळ का घेतो? प्रत्येक जण प्रत्येकाचा उमेदवार वरण्याचा प्रयत्न करणारच ना.
तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल?
निवडून तर हे दोन्हीच पक्ष येणार ना,
कोणते?
राष्ट्रवादीचे दोन्ही गड्याळ येणार.
हा.
नाही कळदार, पण आमचं मत असं आहे, आता गावची व्यक्ती म्हणून आम्ही गावच्या मागे 100% राहणार. प्रत्येक गावची व्यक्ती त्या व्यक्तीच्या पाठीमागेच राहणार ना. तर लोक म्हणतात, आम्ही म्हणतो 100% पाठिंबा, लोकसंघी म्हणून 100% पाठिंबा, कानून मसाई म्हणून अन्याय व्यक्तीच्या पाठीमागे आम्ही आहे. पण ज्या वेळेला खरे निकाल चालू होईल त्यावेळेला कळण जनतेने काय केलंय.
सरकार कोणाच चांगलं, भारतीय जनता पार्टीचं का राष्ट्रवादीचं?
हा? आतापर्यंत पूर्वीचा जर इतिहास जर पाहिला, जनसमुदायाच्या शेतकऱ्याचा वर्गाचा जर विचार केला, काँग्रेसचं सरकार एक नंबर होतं शेतकऱ्यासाठी आणि त्याच्या पाठीमागे राष्ट्रवादी सरकार.
हा. हा.
शेतकऱ्यांसाठी भाजपचं सरकार. अहो, फडणवीस साहेब किती वर्षे अभ्यास करतात, अजून कर्जमाफी नाही. MPC UPC मध्ये पोरं उत्तीर्ण होऊन कलेक्टर IPS होत्यात, तरी यांचा अजून अभ्यास झाला.
मोठा अभ्यास आहे ना.
कसा अभ्यास आहे? अरे शरद पवार साहेबांनी फक्त सातबारा पाहूनच 2019ला कर्जमाफ केलं.
किती किती केलं होतं?
हा, सातबाराप्रमाणे केलं. कोणाचे 50 झाले, कोणाचे 1 लाख झाले, कोणाचे 2 लाख झाले, जसं असेल तसं. पण त्यांनी असं पाहिलं नाही अभ्यास करावा लागेल, आणि ह्या सरकारने पाहिलं की आम्हाला अभ्यास करावा लागेल. तीन तीन वेळा तर आमचे फॉर्म भरून घेतले, आता 15 दिवशी ऑनलाईन फॉर्म भरले. मग काय सातबारा संपला होता काय? अहो, काही लोकांना ऑनलाईन भरता येत नाही. आम्हाला 3-3 दिवस लोकांना शोधावं लागत अशा पोरांना की बा तुम्ही हे भरून द्या, मग हे आधार द्या. ते म्हणायचे काहींची नावं चुकलेली पहिली.
बरं, आता कोणाच सरकार पाहिजे?
हा,
आता कोणाच पाहिजे?
सध्या तर शिवसेना आणि राष्ट्रवादीचं सरकार पाहिजे होतं महाराष्ट्रामध्ये. हे शहरी पण चालतं आणि ग्रामीणला पण चालतं. आणि भाजपचं सरकार फक्त शहरी लोकांचा विचार करतं, ग्रामीण लोकांचा बिलकुल विचार करत नाही.
जिल्हा परिषद कोण पाहिजे?
हा,
जिल्हा परिषद कोणाची सत्ता पाहिजे?
जिल्हा परिषदला पुणे जिल्ह्यामध्ये जरी राष्ट्रवादीची सत्ता पाहिजे.
का?
अहो, राष्ट्रवादीच्या आमच्या गावचा विकास जर पाहिला तर शरद पवार साहेबांनी सगळा विकास केलेला आहे. जे आम्ही गाड्या पळवतो की जे आमचे जे माथाडी कामगार आहे, जे आमच्या जे भाडं जे कारेगावचा जे विकास झाला असेल तर शरद पवार साहेब त्यांनी MIDC मंजूर करून आणलेली इथं. त्याच्यामुळे कारेगावचे मुंडकं थोडं वर आले, नाही तर कारेगावकरांना काही नव्हतं. लोक म्हणतात जमिनी गेल्या असं झालं, काही नाही. जमीन गेली एवढी, पण तिच्यापेक्षा 4 पटीने फायदे झाले.
कधी आली MIDC?
1988ला मंजुरी झाली. 91-95 पासून एक एक कंपनी यायला चालू झालं.
बरं, आता इथं ज्योतिवहिनी पाचुंदकर उभे आहेत, निर्मलाताई आहेत, काय निवडून येतील का?
येतील.